आणि मग कृष्णाच्या मदतीने कृष्ण आणि अर्जुन दोघांनी मिळून ते पीसेस लावले आणि मग त्याला ते चित्र दिसलं की the first step of the problem solving is looking at what is not the problem. विश्वरूप दर्शनाची व्याप्ती इयत्ता पहिली ते डॉक्टरेट पर्यंत कुठेही असू शकते. आता समजा मागे माझी भिंत आहे, त्या भिंतीला माझं नाक लागलं असेल, भिंतीला नाक लागलंय, भिंतीवर असं छान चित्र आहे, ते चित्र अनेक छोट्या भागांचे मिळून तयार केलेलं चित्र आहे आणि त्या चित्राला स्वतःचा अर्थ आहे, भागांना पण स्वतःचा अर्थ आहे. आता मी नाक अगदी भिंतीला टेकलंय, आता अशा वेळेला तर मला काहीच दिसणार नाही. आणि तुम्ही प्रयत्न करून पहा, प्रयोग करून पहा. असं समजून चाला की संपूर्ण भिंतभर ते चित्र आहे, 10 बाय 10 फूट भिंत आहे आणि मी भिंतीपासून 1 फुटा अंतरावर उभा आहे. आता 1 फूट अंतरावरनं मला काय दिसेल भिंतीचं? ती सगळी भिंत दिसणार नाही, म्हणजे सगळ्या भिंतीवरचं चित्र जे काय आहे ते मला दिसणार नाही. मी असं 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 करून पाहायला लागेल तरच दिसेल. आता अर्जुन असं असं करून पाहणाऱ्यातला नव्हता, आपण पण नसतो. त्यावेळेला एक झापड लावलेली दृष्टी सुरू झालेली असते की मी म्हणतो तेच खरं, माझ्या आयुष्यात झालं हेच खरं, माझ्याच बाबतीत असं का होतं आणि ह्याला काही अर्थ नाही, मला अनुभव नाही का, मी आज करतोय का, अशा अनेक गोष्टी जे आपण इतर वेळेला गरज नसताना जे वाद घालताना जे काही असतं ते म्हणजे समोर दिसतंय तेवढंच पाहणं आणि इकडे तिकडे मान वेळावून करून न पाहणं. अर्जुन तसं करणाऱ्यातला नव्हता, म्हणजे त्यावेळेला तरी. मग समजा मी जर का अर्जुनाचा मित्र असेल तर मी काय म्हणेन, ठीक आहे असू दे, थोडा मागे येतोस का, ओके, 1 फुटावरनं 2 फुटावर आला, बरं थोडा अजून मागे येतोस का, 2 फुटावरनं 3 फुटावर आला. आता मी ज्यावेळेला एका विवक्षित स्थळी आलो, त्या भिंतीपासून 6 फूट, 10 फूट, 11 फूट, की अशा ठिकाणी आता सुद्धा मी जिथे बसलो तिकडनं माझी समोरची जी भिंत आहे स्टडी रूमची ती आता मला संपूर्ण दिसते. पण हेच जर का इथून उठून मी 6 फूट पुढे गेलो, 8 फूट पुढे गेलो, तर ती भिंत छोटी दिसायला, छोटी म्हणजे भिंतीतला थोडासाच भाग मला दिसायला. आणि मी एका व्यवस्थित ठिकाणी आलो की मला भिंत पूर्ण दिसते. आता त्यात पुन्हा गंमत आहे की समजा माझं खोली जी आहे ती काय 60, 80, 90 फूट लांब आहे, तर मग मी 80-90 फुटावर गेलो तरी भिंत पूर्ण दिसणार आहे, पण भिंतीवर काय आहे दिसणार नाही. खूप जवळ गेलो तर भिंतीवर काय आहे खूप जवळ गेलो तरी काही दिसणार नाही. थोडा जवळ आलो, थोडा लांब आलो तरी सुद्धा भिंतीवरचा एखादा विविक्षितच भाग दिसणार आहे. एक जागा अशी असेल की समजा एक 12 ते 15 फूट ह्या 3 फुटामध्ये जर का मी कुठे उभा राहिलो, भिंतीपासून 12 फूट ते भिंतीपासून 15 फूट या अंतरामध्ये कुठेतरी उभा राहिलो ना, की मला कुठलीही मान वेडीवाकडी न करता मला संपूर्ण भिंत दिसते आणि त्या भिंतीवरचं संपूर्ण चित्र दिसतं. या संपूर्ण चित्र दिसण्याच्या प्रक्रियेला माझ्या मते मी विश्वरूपदर्शन म्हणतो.
अर्जुनाला छोटे छोटे पीसेस दिसत होते भगवद्गीतेमध्ये. तो म्हणतोय त्याच्यामध्ये एकही गोष्ट चुकीची नव्हती. हा भाग म्हणतो की लोक मारली जातील, हा भाग म्हणतो की याची काही गरज आहे का, हा भाग म्हणतो की स्त्री पुरुष यांच्या संख्येमध्ये विषमता येईल, हा भाग म्हणतो की त्याने असं होईल. तो पीसेस बाय पीसेस बघत होता. किंबहुना विश्वरूपदर्शन म्हणजे छोटे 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 पीसेस आहेत पझलचे, ते ते नीट लावता येत नव्हते अर्जुनाला कदाचित. आणि मग कृष्णाच्या मदतीने कृष्ण आणि अर्जुन दोघांनी मिळून ते पीसेस लावले आणि मग त्याला ते चित्र दिसलं, बिग पिक्चर, हे विश्वरूपदर्शन. अगदीच साधं म्हणून मी उदाहरण घेतलं की एखाद्या प्रश्नाकडे बघण्याची वृत्ती जर का ती खूप प्रश्नाच्या जवळून असेल तर प्रश्नाची संपूर्ण व्याप्ती लक्षात येत नाही. आणि म्हणून आपण नेहमी असं म्हणतो की the first step of the problem solving is looking at what is not the problem. म्हणजे प्रश्न सोडवताना पहिलं नेहमी लिहून काढतो की प्रश्न काय नाहीये बघ. म्हणजे याचा अर्थ काय केलं मी की प्रश्नाकडे बघतोयस ना, थोडा मागे हो आणि प्रश्न काय नाहीये म्हणजे प्रश्नाच्या आजूबाजूला बघ जरा. अरे हा प्रश्न नाहीये, हा मग हा पण प्रश्न नाहीये. माझी विश्वरूप दर्शन बघण्याची तयारी ह्या प्रश्नाच्या उत्तराने सुरू होते की प्रश्न हा असेल तर त्याच्या आजूबाजूला काय आहे, प्रश्न नाहीये, प्रश्न नाहीये. मग निदान प्रश्न नाहीये करता करता तरी सुद्धा नसलेल्या प्रश्नामधला असलेल्या प्रश्नाचा कॉन्टेक्स्ट, संदर्भ तो लागायला लागला. आता नोकरी नाहीये हा धरून चालू आपण, प्रश्न आहे कोणाला तरी, किंवा घरात कोणाचं तरी कोणाशी तरी पटत नाहीये, कुठलाही प्रश्न घ्या. आता हा प्रश्न आहे, प्रश्न आहे, कितीही काही गेलं तरी पटत नाही, कितीही काही गेलं तरी पटत नाही, किती इंटरव्ह्यू दिले तरी नोकरी लागत नाहीये. इंटरव्ह्यू होतात पण काहीतरी ऐनवेळेला अडकतं आणि मग ते होत नाही. आता ते एक्झाम मी द्यायला पाहिजे, मग ती एक्झाम दिली, एक्झाम दिल्यानंतर त्या कंपनीमध्ये त्याची रिक्वायरमेंटच नव्हती. असं सगळं उद्योग होत, असं धरून चालू आपण. नक्कीच तो माणूस आला की आहे आत्ता, तर माणूस मेटाकुटीला आलाय, असं नाही की त्याला दोन वेळच्या जेवणाची भ्रांत आहे, पण कुठेतरी त्याचा इगो दुखावला गेलाय, सेल्फ एस्टीम दुखावली गेली, याला काय अर्थ आहे का, अशी कशी नोकरी मिळत नाही, लोकांना काय सांगू, घरातले काय म्हणतील वगैरे वगैरे, सगळं तो त्या परिस्थितीत झालेला आहे. हेच घरात पटत नसल्यावर असं होतं की बाहेरच्या लोकांना तरी वाटतं की कुटुंब किती छान राहतं, पण मला माहिती आहे नक्की घरात काय चाललंय वगैरे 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 सगळं. आता हे मी उदाहरणं देतोय, प्रत्येकाच्या घरात घडत असतील असं मला म्हणायचं नाही, आणि घडत असतील तर त्यात काही वावगही नाही, आहे आहे. पण त्यावेळेला जर का मी म्हटलं की ठीक आहे, प्रश्न आहे का, आहे, तुझं आणि एक्स व्यक्तीचं तुमच्या घरात जमत नाही आणि तुला नोकरी मिळत नाही, प्रश्न काय नाहीये, घरात राहू शकतोस, घरात हाकलून कोणी दिलं नाही, नोकरी मिळत नाहीये, तुझ्याकडे पुढची 6 वर्ष पुरेल इतकं उत्पन्न आहे, वा, म्हणजे प्रश्न काय नाहीये ह्याच्यामध्ये कुठेही बी पॉझिटिव्ह वगैरे असले उगाच व्याख्यान नाही आहेत आणि प्रवचन तर मुळीच नाही. तरी we can't be positive, as simple as that. We need to find out what is not negative. आपण नेहमी म्हणत आलेलो आहे की पॉझिटिव्हिटी आणताच येत नाही, पॉझिटिव्हिटी असतेच. तो पुरुष आहे, प्रकृती निर्माण झाली त्याच्यातनं निगेटिव्हिटीची, मग ती बाजूला काढली की दिसायला लागतो पुरुष, म्हणजे पॉझिटिव्हिटी. आता हा जो जायला लागला त्यावेळेला मी काय होईन, त्या प्रश्नामध्ये मी अडकलोय, प्रश्न हेच माझं विश्व झालं होतं. त्या विश्वापासून लांब नेऊन की अरे प्रश्नाच्या आजूबाजूला पण विश्व आहे, हे ज्या वेळेला अर्जुनाला त्यांनी सांगितलं त्यावेळेला अर्जुन भानावर आला की अरे हा, हे म्हणतो ते खरं आहे. आता मग त्या विश्वरूप दर्शनाचे अनेक कंगोरे निघू शकतात, अनेक लोक त्याच्यावर बोलतात, बोललेली आहेत. मग ती कोणीतरी म्हणतं की कुंडलिनी जागृत कशी होते, काही काही असू शकतं. एक सोपं साधं गणित सांगतो की भिंतीवरचं चित्र कळलं आनंदच आहे, त्याचं बिगिनिंग. पण तो भिंतीवरचं चित्र पाहणारा कोण आहे हे जेव्हा तुला कळायला लागेल, भिंतीवरचे चित्र जो पाहतोय त्याला ते पाहता येते आणि त्याला ते कळलंय, हे कोणाला दिसतंय हे ज्यावेळेला कळेल तुला त्यावेळेला खरंच विश्वरूप दर्शन. सो विश्वरूप दर्शनाची व्याप्ती इयत्ता पहिली ते डॉक्टरेट पर्यंत कुठेही असू शकते. मी आता नक्की कुठलं सिलेबस, मी चौथीत आहे, मग चौथीपुरतं उपयोगी पडलेलं विश्वरूप दर्शन आपण वापरायला लागू. ते एकदा समजलं की पाचवीतलं विश्वरूप दर्शन, ते एकदा समजलं की सातवीतलं विश्वरूप दर्शन, ते समजायला लागलं की आपण प्रबंध लिहू त्याच्यावर, तो झाला की डॉक्टरेट. सो विश्वरूप दर्शन म्हणजे हेच मुळात विश्वरूप दर्शन नाही. विश्वरूप दर्शन म्हणजे I am able to see something bigger than otherwise I end up seeing. मी जे नेहमी बघतो त्याच्यापेक्षा जास्त पाहायची वृत्ती सुरुवात झाली, कृती आली, झालं विश्वरूप दर्शन. आता ते कुठे किती मागे न्यायचं ते माझ्या हातात आहे.